पोलीस भरती प्रश्नसन दोन हजार चोवीस मध्ये आलेले प्रश्न. प्रश्न पहिला, प्रश्न पहिला, कोणते दल प्रश्न पहिला, कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? ऑप्शन नंबर चार ए टी एस. प्रश्न दुसरा, महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र पोलीस प्रशासनात गुन्हे नोंद करण्याकरिता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? ऑप्शन नंबर एक सी सी टी एन एस. प्रश्न तिसरा, होमगार्ड प्रश्न तिसरा, होमगार्ड होमगार्ड दलाचा प्रमुख कोण असतो? ऑप्शन नंबर एक महासमादेशक. प्रश्न चौथा, पोलीस पाटलाची नेमणूक कोणता विभाग करतो? ऑप्शन नंबर एक महसूल विभाग. प्रश्न पाचवा प्रश्न पाचवा, चिल्का सरोवर चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन नंबर एक उडीसा. प्रश्न सहावा, संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन नंबर एक रत्नागिरी. प्रश्न सातवा, सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन नंबर तीन पश्चिम बंगाल. प्रश्न आठवा, सातपुडा पर्वतरांगामुळे रिकामी जागा व रिकामी नदीची खोरी वेगळी झालेली आहे. ऑप्शन नंबर दोन नर्मदा आणि तापी. प्रश्न नववा, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? ऑप्शन नंबर दोन थेम्स. प्रश्न दहावा, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन नंबर तीन सिंह. प्रश्न अकरावा, आटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहे? ऑप्शन नंबर दोन दक्षिण अमेरिका. प्रश्न बारावा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहे? ऑप्शन नंबर तीन डॉक्टर एम एस स्वामीनाथन. प्रश्न तेरवा, जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांची एकशे आठ फुटाची उंचीची भव्य मूर्ती महाराष्ट्र राज्यात कुठे उभारण्यात आली? ऑप्शन नंबर चार मांगीतुंगी. मांगीतुंगी नाशिकमध्ये आहे. कुठे आहे? नाशिक. मांगीतुंगी कुठे आहे? नाशिकमध्ये आहे. नाशिक. प्रश्न चौदावा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन नंबर तीन सतराशे एकसष्ट.
प्रश्न पंधरावा, ग्रामगीता कोणी लिहिली? ऑप्शन नंबर एक, संत तुकडोजी महाराज. प्रश्न सोळावा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? ऑप्शन नंबर चार, सत्यशोधक समाज. प्रश्न सतरावा, जिल्हा परिषद जिल्हा परिषदचा सचिव कोण असतो? जिल्हा परिषदचा सचिव कोण असतो? ऑप्शन नंबर दोन, मुख्य कार्यकारी अधिकारी. प्रश्न अठरावा, सी टू एच सिक्स ही रासायनिक संज्ञा कोणत्या वायूसाठी वापरतात? ऑप्शन नंबर तीन, इथेन. प्रश्न उन्नीसवा, बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण मोजण्याकरिता वापरतात. बॅरोमीटर हे <clears throat> वैज्ञानिक उपकरण मोजण्याकरिता वापरतात. ऑप्शन नंबर चार, वातावरणातील हवेचा दाब. प्रश्न वीसवा, भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे या गुन्हेगाराच्या शिक्षेचे कलम कोणते? ऑप्शन नंबर एक, एकशे तीन. कलम एकशे तीन. ऑप्शन नंबर एक, कलम एकशे तीन. प्रश्न एकवीसवा, दिनांक एक जुलै दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून पूर्व संदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला? ऑप्शन नंबर दोन, भारतीय साक्ष्य अधिनियम. प्रश्न बावीसवा, सध्या बहुचर्चित असलेल्या नीट परीक्षेची परीक्षा कशासाठी घेतली जाते? ऑप्शन नंबर दोन, वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी. सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? ऑप्शन नंबर दोन, वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी.